नमस्कार मित्रांनो, ८ वाजून २० मिनिटांनी बीड शहरामध्ये एक अज्ञात आवाजाने बीड हादरला आहे. हा आवाज फक्त बीड शहरातच ऐकू आला नाही, तर बीड तालुक्यामध्ये अगदी ५ ते ७ सेकंदात मोठ्या प्रमाणावर हादरा बसलेला आहे. आणि हा आवाज एवढा भीषण होता, प्रत्येकाच्या घरातील वस्तू यामुळे हादरल्या आहेत, दरदरल्या आहेत. प्रत्येकाला वाटत होतं की आपल्या गल्लीत, आपल्या घराच्या आजूबाजूलाच कुठेतरी हा आवाज आलेला आहे, म्हणून लोक घराच्या बाहेर आली होती, दारात आली होती, काही लोक गल्लीतही जमली होती, परंतु कुठेच काही दिसून येत नव्हतं. प्रत्येकजण एकमेकाला विचारत होता, परंतु आम्ही बीडच्या आसपास, बीडच्या जवळपास २५ किलोमीटर परिसरामध्ये प्रत्येकानं हा आवाज ऐकला आहे. वेगवेगळ्या एरियामध्ये फोन करून माहिती घेतली तर हा आवाज प्रत्येक ठिकाणी ऐकू आल्याचं निष्पन्न झालं. तुमच्याकडेही हा आवाज आला असेल तर मित्रांनो, हा आवाज कशाचा होता हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही, परंतु हा आवाज तुमच्या गावात ऐकू आलाय की नाही कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.